मुक्ताई बहुउद्देशीय सेवाभावी शिक्षण संस्था, बुलढाणाद्वारा संचलित मुक्ताई Convent Play Group, Nursery, KG 1, KG 2 आणि पहिली ते पाचवीपर्यंत इंग्रजी माध्यमासाठी प्रवेश देणे सुरू आहे. संपर्क 8830228471 आणि 9822503725. पत्ता: माळविहीर, चेतनानगर, खामगाव road. Rajmudra Banking career since 2012. Banking, staff selection, IBPS, TCS, RRB, SBI, scholarship, Navodaya, गणितीय ऑलिम्पियाड, सैनिक school, G champ, abacus and brain gym, abacus foundation, standard first to standard 8. Rukai कन्या शाळेजवळ, चैतन्यवाडी, बुलढाणा. मोबाईल नंबर 9921739550 आणि 9503162595.
City News, वसा जनसेवेचा.
सध्या उन्हाळ्याचा ऋतू आपल्या ऐन भरात आहे. उन्हाळ्यामुळे जीवाची लाही लाही होण्याची स्थिती आहे. या स्थितीमधील येथील जिल्हा रुग्णालयात ग्रामीण भागातून येणाऱ्या रुग्ण आणि त्यांच्या नातेवाईकांसाठी शुद्ध आणि थंड पाण्याची सुविधा नसल्यानं येथे येणाऱ्या लोकांच्या घशाला कोरड पडत असल्याचं दिसून येत आहे. बुलढाणा कर्तव्यदक्ष जिल्हाधिकाऱ्यांनी जिल्हा सामान्य रुग्णालयाची पाहणी केली असता उपचाराकरिता आलेल्या रुग्णांची आणि त्यांच्या नातेवाईकांच्या पिण्याच्या पाण्यासाठी भटकंती बघून त्वरित एक आरो मंजूर करून देऊनही अनेक महिने लोटले, परंतु सार्वजनिक बांधकाम, विद्युत विभाग अमरावती आणि बुलढाणा या कार्यालयातील अधिकाऱ्यांच्या संतगतीनं चालणाऱ्या कामकाज ढिसाळपणामुळे नागरिकांना नाहकचा त्रास सहन करावा लागतोय. सिटी न्यूज आणि दैनिक जनसंचालन सातत्यानं जिल्हा रुग्णालयात बोकाळलेला भ्रष्टाचार आणि येथे माजलेली अनागोंदी यावर सातत्यानं वृत्तमालिका प्रकाशित करत असतो. गेल्या अनेक भागांपासून आम्ही ही मोहीम सुरू केली आहे, परंतु या दरम्यान जिल्हा रुग्णालयात असलेल्या विविध समस्यांची देखील माहिती प्राप्त होत असते. जिल्हा रुग्णालय म्हटलं की जिल्हाभरातून या ठिकाणी विविध प्रकारचे रुग्ण आणि त्यांचे नातेवाईक येत असतात. बऱ्याचदा रुग्णांना या ठिकाणी अनेक तास ताटकळावे लागते. जे रुग्ण भरती झालेले आहेत त्यांच्या नातेवाईकांना काही दिवस येथे राहावे लागते. सध्या उन्हानं चांगलाच कहर केलाय. गेल्या सुमारे 1.5 महिन्यांपासून उन्हाचा चटका सहन होईनासा झालाय. या स्थितीमध्ये दर अर्ध्या एका तासानं घशाला कोरड पडते, पाणी पित राहावे लागते. त्यामुळे जिल्हा रुग्णालयात पाण्याची योग्य ती व्यवस्था आवश्यक आहे. काही महिन्यांपूर्वी येथील गरज पाहून जिल्हाधिकारी किरण पाटील यांनी जिल्हा नियोजन आणि विकास समितीच्या बैठकीत जिल्हा रुग्णालयात येणाऱ्या नागरिकांना पिण्याचं शुद्ध आणि थंड पाणी मिळावं यासाठी एक आरो मशीन मंजूर केली होती. जिल्हाधिकाऱ्यांनी ही प्रशासकीय मान्यता दिनांक 27 ऑक्टोबर 2023 रोजीच दिली आहे. सुमारे 33,83,000 रुपये खर्च करून नागरिकांना पाणी देण्यासाठी ही सुविधा येथे लवकरात लवकर होणं अपेक्षित होतं. मात्र आता तब्बल 6 महिन्यांपेक्षाही जास्त कालावधी उलटून देखील या ठिकाणी पाण्याचे आरो बसवण्यात आले नाही. आपल्या अत्यंत ढिसाळ नियोजनासाठी आणि दिरंगाईपूर्ण कामासाठी अमरावती आणि बुलढाणा येथील सार्वजनिक बांधकाम विद्युत विभाग सर्वश्रुत आहे. या विभागाकडे कोणते काम गेले की कधीच पूर्ण होत नाही ही स्थिती आहे. याचा अनुभव येथील जिल्हा रुग्णालयात फायर सेफ्टीच्या कामात आलाय. महिनोन महिने उलटून देखील या ठिकाणी फायर सेफ्टीचं काम योग्य पद्धतीनं करण्यात आलं नाही. आज जर जिल्हा रुग्णालयात आग लागली तर ती आग विझवण्यासाठी येथे कोणतीही यंत्रणा उपलब्ध नाही. मागील काही वर्षात राज्यभरात जिल्हा रुग्णालयांना आग लागून अनेकांनी आपला जीव गमवावा लागलाय. तीच स्थिती बुलढाणा जिल्हा रुग्णालयात देखील उद्भवू शकते. जी स्थिती येथील फायर सेफ्टीची आहे त्यापेक्षाही बदतर स्थिती ही पिण्याच्या पाण्याची आहे. या ठिकाणी येणाऱ्या रुग्ण आणि त्यांच्या नातेवाईकांना रुग्णालयात पाणी नसल्यानं विनाकारण पाणी विकत घ्यावं लागतंय. यातून गोरगरीब नागरिकांना विनाकारण आर्थिक भुर्दंड सोसावा लागतोय. बुलढाणा जिल्हा रुग्णालयात विकास कामं करावयाचे असताना सुद्धा या कामाची प्रक्रिया ही सार्वजनिक बांधकाम विद्युत विभाग अमरावती आणि बुलढाणा या कार्यालयाकडून करताना येत आहे आणि जिल्ह्यातील कंत्राटांना काम न देता हे काम बुलढाण्यापासून शेकडो किलोमीटर अंतरावर असलेल्या कंत्राटांना काम दिलं जात असल्याची दाट शक्यता आहे. हे न समजण्यापलीकडचं आहे. बुलढाण्यातीलही हे काम चांगल्या प्रकारे होऊ शकतं. स्थानिक कंत्राटदार नेमला असता तर उन्हाळ्यापूर्वी जिल्हा रुग्णालयात आरो यंत्रणा काही दिवसातच बसवणं शक्य झालं असतं. परंतु सार्वजनिक बांधकाम विद्युत विभाग अमरावती आणि बुलढाणा या कार्यालयातील अत्यंत ढिसाळ आणि नालायक अधिकारी कर्मचारी यांना या विषयाचं गांभीर्य नसल्याचं दिसून येत आहे. या संदर्भात विद्यमान जिल्हा शल्यचिकित्सकांनीही अमरावती आणि बुलढाणा कार्यालयाकडे पाठपुरावा केला, मात्र सार्वजनिक बांधकाम विभाग काही केलं सुधारायला तयार नाही. ही एकंदर स्थिती पाहता आता कर्तव्यदक्ष जिल्हाधिकारी किरण पाटील यांनी पुन्हा एकदा या विषयावर योग्य तो पाठपुरावा करून जिल्हा रुग्णालयात तोंडावर आलेला पावसाळा परिस्थिती बघून उन्हाळा संपण्यापूर्वी तरी रुग्णांना आणि त्यांच्या नातेवाईकांना पिण्याच्या पाण्याची सोय व्यवस्था व्हावी अशी अपेक्षा रुग्णांनी त्यांच्या नातेवाईकांकडून व्यक्त होतीये. पिण्याच्या पाण्याविषयी आम्ही जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर सुभाष चव्हाण यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी रुग्णांना आणि त्यांच्या नातेवाईकांना त्वरित तात्पुरती पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करून दिली असून बुलढाणा नगर परिषद यांच्याकडून आलेल्या पाण्याच्या पाईपलाईनमध्ये चॉकअप असल्यानं तेथून सामान्य रुग्णालय परिसरापर्यंत पूर्ण पाईपलाईन नवीन टाकण्याचे आदेश दिलेत आणि त्वरित कामही सुरू झाले. हे विशेष अजून बरेच काही पुढील भागात. City news Buldhana. Shri Vilasrao Deshmukh शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज कोलवड बुलढाणा, जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. 2024-25 प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क 9404588319 आणि 9130833024.